हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला त्यांना सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे सोमवार. सकाळ सकाळ म्हटलं साबुदाणा भिजावा घालवावा, कारण उपवास असतो. आणि अक्कांचं ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस बरेच नातेवाईक असं किराणा वगैरे घेऊन येतात, तर त्यावेळेसच हा साबुदाणा आहे. पहा, अजून आहे, आता 6 महिने झाले तरी पण हा साबुदाणा आहे, म्हणजे 1-2 डब्बे पूर्ण भरलेला होता आणि त्यातला बराचसा संपला आहे, काही काही आहे. तर तो सोमवारी होतो. साबुदाणा भिजायला घालायचं म्हटलं की आता उन्हाळा असता तर मग उन्हाळ्यामध्ये काही पण पापड्या वगैरे काही करता येतात, पण आता उन्हाळा नसल्यामुळे मग काय तो असाच सगळा ठेवून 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 खावा लागला आणि पोहे तर अक्षरशः खराब झाले, कारण त्याला थोड्याशा अशा आळ्या लागल्या. उन्हाळा असला की आपल्याला काही बांधता येतं, साबुदाण्याच्या पापड्या म्हणा, पोह्याच्या पापड्या म्हणा, पण आता ह्या सीझनमध्ये काहीच बनवता आलं नाही. इतकं घरी पण खाणं पॉसिबल नाही आहे पोह्याचं. तर आता साबुदाणा कसा तो राहतो, पण पोहे जास्त दिवस टिकू शकत नाही. मध्यंतरी आम्ही 2 दिवस वाळवले उन्हामध्ये, चांगले कडक ऊन होतं, परत डब्यामध्ये भरून ठेवले त्या एका टिपीमध्ये. आणि शेंगदाण्याचं पण कसं पांढरं पांढरं हे झालं होतं, तर शेंगदाणे संपलेत आता, फ्रीजमध्ये ते ठेवून हे केले. आता पोहे भरपूर प्रमाणात होते, त्याच्यामुळे त्याला काही फ्रीजमध्ये ठेवता आलं नाही. मग वरतीच थोडंसं वाळून चाळून ठेवलेत, जेवर टिकते तेवर टिकते, काही तर वाटून टाकलेत, काही आहे तर. फळं आणले होते रात्रीच, बाहेर तसेच ठेवले होते. तुमचे दाजी लेट आले, टेबलवरती तसेच तसेच होते, त्यामुळे ते काढलेच नव्हते अजूक. म्हटलं सकाळी पहिले ते काढून घ्यावं, नाही तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जास्त वेळ राहिले ते खराब होते ना. आता उन्हाळा नाही आहे तरी बी डाळिंब थोडंसं वरच्या साईडने असं ओलसर झाल्यागत दिसायला लागलं. आता थंडी म्हटली की काय सगळ्याच प्रकारचे फळं बाजारात यायला सुरू होणार, मस्त असे ताजे ताजे. आणि फळंच नाही, भाजीपालासुद्धा सगळा हिरवागार खायला मिळणार ताजा ताजा, कारण थंडीच्या दिवसामध्ये जे करून फ्रेश भाजीपाला जो येतो ना तो बाकी सीझनमध्ये येत नाही आणि म्हणजे तितका असा फ्रेश नसतो आणि रोज पाहायला मिळत नाही. येतो बाकी सीझनमध्ये पण असं एवढं हे नाही, पण थंडीमध्ये स्वस्त पण असतो आणि खूप साऱ्या जागी पाहायला पण मिळतो आपल्याला, जिथं नाही तिथं. आणि ते त्यात तितका म्हणजे तो फ्रेश तेवढा असतो.
तर आता हे छोटे बोरं पाहिले की एकदम तोंडाला पाणी सुटतं, मस्त लागतात खायला या मोठ्या बोरांपेक्षा. जे छोटे हे बोरं जे आहेत ना ते, तर ते काल एक पिशवी आणली होती आणि आज एक आणली होती. कालचेच थोडेसे उरले होते, म्हणलं सगळे एकत्रित करून ठेवून द्यावं. नंतर वरती मग स्टुडिओमध्ये पुरी वगैरे आल्याच्या नंतर खातात, काम करता करता आम्ही पण खातो. बोरं कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात, फक्त गोड असले पाहिजे मस्त. आता ते राहिलं नाही पहिल्यासारखं की थंडीच्या सीझनमध्ये बोरं आणायला, चिंचा आणायला, गोळा करायला सगळे आपण फिरायचो. आता असं काहीच नाही, म्हणजे असं काही कोणाला त्या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नाही राहिला. नाहीतर माझं नवीन लग्न झालं तर त्यावेळेस पण आम्ही 2-3 जणी मिळून आहे ना बोराच्या सीझनमध्ये बोरं वगैरे आणायला फिरायचो इकडं तिकडं. मग कुठली बोर गोड आहे ती बरोबर खाऊन पाहिली का लक्षात ठेवायची, पुढच्या वर्षी तिथंच जायचं असं. पण आता नाही कोणाला ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट राहिला. तर चला, छान झालं बांबू प्लांट आमचं मस्त. मध्ये 2-4 दिवस सुकलं होतं, पण आता पुन्हा भरभरून आले, मस्त झालं एकदम फ्रेश दिसायला लागलं, म्हणजे टवटवीत झालं. तर एकदम मनाला पण थोडीशी शांती, चला छान झालं. म्हणून सकाळ सकाळ म्हटलं मस्त अशी शेंगदाण्याची लाल लवंगी मिरची टाकून चटणी बनवावी तेलामध्ये, गरम तेलामध्ये फ्राय करून अगदी कुरकुरीत मस्त होते. आता काल थोडासा व्हिडिओचा खाडा झाला, काम पण होतं आणि संध्याकाळच्या वेळी पण हळद, 1-2 दिवस आता लग्न, जे आपले योगेश दादा आहेत पहा यांच्याबरोबर असतात बिझनेस पार्टनर, तर त्यांचं लग्न आहे, त्यामुळं थोडंसं मग आता संध्याकाळच्या वेळी नेमकं मला तिकडं जावं लागतं. आता पारायण लावल्यामुळं स्वातीला घराच्या बाहेर निघता येत नाही, काय म्हणतात ना ती वेस ओलांडावं लागत नाही गुरुचरित्राचं किंवा कुठलंही पारायण लावलं ना, कारण घराच्या बाहेर आपण का आपल्याला काही म्हणजे खात पीत नाहीत, कुठं शिवता शिवत कुठं काय असं भरपूर असतं, तर ते जात नाहीत म्हणतात. त्यामुळं मग आता ते संध्याकाळी मी एकदा गेले की मग ते भरपूर तिला वाचावं पण लागतं, मुलांचा अभ्यास बी लोड आल्यागत होतो. त्यामुळं मग कालचा पण व्हिडिओ आला नाही आणि हा पण सोमवारचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला आज येणार आहे. आणि सकाळ सकाळ एडिट करून सोडते मी सगळं काम हे करून, कारण म्हटलं काल पण नाही गेला आणि त्यातल्या त्यात आज पण नाही म्हणल्याच्या नंतर सगळ्या ताई लोक बऱ्याचशा वाट पाहतील, म्हणून म्हणलं चला घाई गडबडी जसा आहे तसा पटकन एडिट करून सोडावं. कारण व्हिडिओ शूट जरी झालेला असला ना एडिट करायला भरपूर वेळ लागतो आणि तो जर झाला नाही तर मग व्हिडिओ त्याच कारणामुळं कधीमधी येत नाही, असा प्रकार होतो, बाकी काय नाही. आता हा झालेला असून 2 दिवस बाहेर असल्यामुळं संध्याकाळच्या वेळी नेमकं 6च्या नंतर तो एडिटिंगलाच टाईम मिळाला नाही, त्यामुळं मग तो राहून गेला. तर सकाळ सकाळ आज म्हटलं चला सिमला मिरची बनवून घ्यावी पटकन, मस्त ताजी ताजी, रात्री आलेलीच होती तर छानपैकी भारी लागते टोमॅटो सिमला मिरची. म्हणजे टोमॅटोचं प्रमाण थोडंसं याच्यामध्ये जास्त टाकत असते मी, 2 टोमॅटो वगैरे असे, तर भारी लागते स्टफ शेंगदाण्याचं कूट वगैरे करून मस्त. तर तीच म्हणलं सकाळ सकाळ बनवावं, टिफिनला पण होईल आणि घरामध्ये पण होईल. आता ते स्वातीचं पण वेगळं बनवावं लागतं, कारण कांदा लसूण हे असं बरंचसं त्याचे वर जे आहे तर खात नाही माणूस ते. पारायण ज्यावेळेस लावलेलं असतं तर बऱ्याच अशा गोष्टी, भात आहे, समजा भाकरी खाल्ली तर मग भाकरीच खायची 7 दिवस, मध्ये दुसरं काही नाही खायचं. डाळी कडधान्य हे सगळं खात नाहीत, बरंचसं काय काय मसाले वगैरे, मीठ थोडंसं टाकत असते मी, कारण मग बिना मिठाचं खायचं तरी कसं असं आहे.
त्यामुळं थोडंसं टाकत असते मी, जास्त नाही, एकदम नॉर्मल. तर चला असो, देव काय म्हणत नाही आपल्याला, पण याच्यामध्ये नियम बरेचसे लिहिलेले आहेत. त्यामुळं मग आता सगळं करायचं आणि तेवढंच नाही पाळायचं असं होतं. त्यामुळं मग काही गोष्टी जेवढ्या करता येतील तेवढ्या करतो, जेवढ्या एखादी चुकत हुकत असेल तर ते देवचट समजून घेतो. तर सिमला मिरची बनवायची माझी सगळी तयारी इथे झालेली आहे. शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, लसूण याचा कूट करून घेतला. लाल तिखट त्याच्यामध्ये टाकले मी. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घेते पहा. लाल तिखट थोडंसं जास्त टाकलं कारण तिखट नाही आहे, आमचं घरचं लाल तिखट संपलंय, हे विकतचं आहे. त्याच्यामुळं काय म्हणतात ना, विकतचं किती आणलं तरी पुरतं का नाही पुरत. बाकी घरचं 2 चमचे टाकले छोटे छोटे तरी पण ते भरपूर होतं आपल्याला, कारण त्याच्यामध्ये तेवढा तिखटपणा वगैरे असतो, छान असतं. पण चला आता उन्हाळ्याशिवाय काय आता गत्यंतर नाही बनवायला. लाल तिखट मसाला आहे आणखी, पण लाल तिखटच नाही, कारण ह्या वर्षी आम्ही बनवलं नव्हतं, गेल्या वर्षी बनवलं होतं लाल तिखट आणि मसाला दोन्ही पण. पण मसाला अजून आहे, लाल तिखटाचीच थोडी कमतरता झाली. तर पाहू आता मम्मीकडे गेल्यावर थोडंसं तिच्याकडनं आणू, नाही तर मग विकतचं जिंदाबाद. विकतचं काही चांगलं नसतं असं नाही, काही काही मोजके जे ब्रँड आहेत चांगले असतात ते, पण ते थोडंसं कलरची मात्रा त्याच्यामध्ये असतीच थोडी का होईना. तर मग इथं एका पसरट भांड्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये सगळ्या सिमला मिरची मी टाकून घेते बा अशा पद्धतीने. आणि नंतर याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. मस्त लागते टोमॅटो सिमला मिरची, भारी एकदम. करून पहा एकदा नक्की सगळ्या ताईंनी, आवडेल तुम्हाला ह्या पद्धतीने केल्याच्या नंतर. तर बाकीचे जे तुकडे होते ते पण मी याच्यामध्ये ॲड करून घेतले. तर आता सगळीकडेच थंडीचा सीझन सुरू झाला आहे, मस्त अगदी कडाक्याचा, आणि सगळेजण मस्त असं पिकनिकला बाहेर फिरायला जाता येतं. सध्या राजस्थान जैसलमेरला जाण्याचा खूप हे चालू आहे, सगळेजण तिथं जात आहेत. तर राजस्थानी त्यांचं जे कल्चर आहे ते डान्स वगैरे पाहण्यासाठी बरेचसे लोक सध्या तिकडं जात आहेत. तसं फिरायला गेल्याच्या नंतर कुठंही चांगलंच, आपण जिथं हे आपली इच्छा असेल तिथं जातो. पण आता नेमकं तुमची दाजी पण म्हणत होते मला काम आहे राजस्थानला, चला म्हणून आपण जाऊयात. पण नेमकं राजू पण सुट्टी नाहीत, आणि राजू असले की मग सगळे मिळून भारी वाटलं असतं जायला. पण पाहू त्यांना जर भेटली सुट्टी तर मग ठीक, नाही तर मग जेव्हा भेटेन तेव्हा पाहता येईल. कारण हे ना फिरायला आता एवढं काय असं वाटत नाही वेगळं, कारण इतकं फिरलेलं आहे याच्यामध्ये ज्यावेळेस बरोबर होतो ना दोघी पण, तर भरपूर असं इकडं तिकडं फिरून, म्हणजे आता असं फिरणं, कुठं फिरायला जाणं, पिकनिकला जाणं असं काही वेगळं वाटत नाही, किंवा मग गेलंच पाहिजे असंही वाटत नाही. कारण म्हणजे लाईफमध्ये एवढं इतक्या वेगळ्या वेगळ्या जागा पाहिलेल्या आहेत, इतकं फिरलेलो आहे, म्हणजे दर महिन्याला म्हटलं तरी वेगळ्या वेगळ्या ठिकाणची पिकनिक वगैरे बरोबर असताना, त्यामुळे आता असं एवढं असं वाटत नाही की जावाच गेलंच पाहिजे. हा थोडंसं कधी कधी एखाद्या वेळेस असं वाटतं मैत्रिणींबरोबर टाईम स्पेंड करावा कुठंतरी, मग त्यावेळेस आम्हाला थोडं वाटलं की आम्ही मग छोट्या मोठ्या पार्टीज वगैरे इथेच आपल्या जंगल विलामध्ये थोडंसं टाईम स्पेंड करत असतो. थोडंसं एक मन फ्रेश होऊन जातं आपलं. काय म्हणतात ना ते असं बूस्ट भेटल्यागत भारी वाटतं. तर तसंच आता पाहू 31ला काहीतरी, किंवा मग आता ॲनिव्हर्सरी पण आलेली जवळ, तर छोटं मोठं आता काही दुसरं जास्त तर लांबचं राजू असतं तर थोडंसं काहीतरी प्लॅनिंग केलं असतं, सुट्ट्या असते तर. पण आता ते नाहीत म्हणल्याच्या नंतर मग एकटं पण आम्हाला दोघांना पण जाणं योग्य वाटत नाही आणि जाणार पण नाही आम्ही कधीच. तर असं कामानिमित्त बिझनेसच्या याच्या निमित्त पण सारखं बाहेर जावं लागतं. पण जरी कुठं गेलं तर असं फिरणं होत नाही आमचं. आम्ही दोघं जात असतो, कारण स्वातीला आणि मला दोघींना जायचं म्हणलं तर ते पॉसिबल होत नाही, घर मुलं वगैरे. आणि गाडीत जो होणारा त्रास ते तर त्याचं तर विचारूच नका. पण आता करता काय, बिझनेस आहे म्हणल्याच्या नंतर सारखं फिरावं लागतं, कधी फ्लाईटने कधी गाडीमध्ये. जरी फ्लाईटने जायचं म्हणलं तरी पण पुण्यापर्यंत गाडीतच जावं लागतं. अशा भरपूर अडचणी असतात. सारखं असं शनिवार रविवार किंवा सुट्ट्याच्या याच्यामध्ये थोडंसं फिरतीवर असते मी आणि तुमचे दाजी, कारण नवनवीन स्टॉक आणायचा, नवनवीन कलेक्शन आणायचं म्हणल्याच्या नंतर घर बसून होत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला जाऊन स्वतः पाहून सिलेक्ट करून बनवायला देऊन यावं लागतं. मग नंतर पाठीमागनं आपल्या रेडी झाल्याच्या नंतर पार्सल्स येतात. अशा गोष्टी असतात बऱ्याचदा. आम्हाला कित्येकदा विचारतात की तुम्ही कुठून मागवता, काय मागवता. तर सोपं नाही ताईंनो मागवायचं वगैरे असं कुठून डायरेक्ट, आणि डायरेक्टली तुम्ही कुठून मागवू पण नका. तुम्ही ज्यावेळेस जाऊन डोळ्यांनी पाहताल, सिलेक्ट करताल, त्यावेळेसची गोष्ट एक वेगळी आहे. कारण डायरेक्टली मागून आम्ही एक दोन वेळेस फसलेलो आहोत, व्यवस्थित येत नाही. त्यामुळं स्वतः आपण कुठून मागवतो ती जागा पाहून त्यांच्याशी पर्सनली बोलून जाऊन आणूनच कुठलाही बिझनेस सुरू करा. कारण बिझनेस करायचं म्हटल्यावर सोपं नाही आहे. त्याच्यामध्ये लॉस पण, म्हणजे आपण जर व्यवस्थित हे नाही केलं तर लॉस पण होण्याची भरपूर शक्यता असते, चान्सेस असते. तर त्यामुळे सगळं काही नीटनेटकं पाहून जर आपण केलं तर बिझनेस टोकावर जायला काही लागत नाही. हा त्या गोष्टीमध्ये आपल्याला त्रास होतो भरपूर, हे सोसावं लागतं, त्याग करावा लागतो. पण करायचंच म्हटलं, आयुष्यात पुढं जायचंच म्हटलं ना, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्याग करावाच लागतो. तर चला, मेन तेच कारण आहे ॲड्रेस न देण्याचं, कारण आम्ही एका ठिकाणावरनं कुठनं आणत नाही. अशी 56 ठिकाणं आहे, जिथं वाटेल तिथं आम्ही व्हिजिट करत असते तुमच्या दाजीन मी. कधी कधी सकाळ सकाळ मॉर्निंगला सॅटर्डेला निघायचं, रविवारी सोमवारी पहाटेपर्यंत आम्ही रिटर्न येतो. म्हणजे अशा गोष्टी असतात, ते प्रत्येक गोष्टी आम्ही शेअर करत नाही. तर आज मी मस्त असे पहा खारे शेंगदाणे बनवणार आहे. एक मी व्हिडिओ पाहिला होता यूट्यूबवरती, सध्या खूप व्हायरल झाला होता तो. म्हणलं चला ट्राय करायला काही हरकत नाही.
चंदन कस्तुरी सकाळ सकाळ इकडं आज वॅक वॅक करीत. हा का एकटाच आलाय? कस्तुरी कुठे गेली गाड्या? सकाळ सकाळ मस्त फिरायचं काम चाललंय, क्वॅक क्वॅक करीत चिमण्यांना घाबरवण्याचं. चिमण्या येते ती का सगळ्या येऊन बसल्या अंगणात, त्या उडायचं काम चाललंय. हा एकटाच. अरे कस्तुरी कुठे गेली चंदन?
चंदू.
सहज त्या दिवशी थोडासा वेळ होता, तर म्हणलं काहीतरी पाहावं यूट्यूबवरती. तर अचानक ही रेसिपी माझ्या यूट्यूबच्या याच्यावरती पडली, होमपेजवरती. तर म्हणलं चला पाहावं. तर शेंगदाण्याचं छान एक दाखवलेलं होतं वेगळ्या पद्धतीने, भट्टीसारखे आपण जे रस्त्यावरती पहा सायकलवरती भट्टीसारखे शेंगदाणे भाजलेले मिळतात. तर म्हणलं चला आपण पण ट्राय करून पाहावं, तर कसे होतात काय होतात. तर इथं कुकरमध्ये पाणी गरम करून त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत. आता शेंगदाण्याची एक शिट्टी होऊ दिली आणि एक शिट्टी झाल्याच्या नंतर ते सगळे पहा असं याच्यामध्ये मी टाकून घेते. आता खरं तर शेंगदाणे मी कधी खारे करायचं म्हणलं ना की मिठामध्ये करत असते. काजू झालं, शेंगदाणे झालं किंवा मग बदाम झालं, रोस्ट मिठामध्ये एकदम भारी होतात आणि ते मीठ आपण वारंवार वापरू शकतो. अशा पद्धतीचं मी व्हिडिओ पण अगोदर एकदा दोनदा शेअर केलेला आहे पहा खारे शेंगदाण्याचा. आमचे राजू आले की त्यांना आम्ही बनवून देत असतो 2-2 किलोची मिठात भाजलेली कुरकुरीत अगदी खारे शेंगदाणे. पण आता ह्या पद्धतीने ट्राय करून पाहावं म्हटलं. उकडून थोडीशी वेगळी पद्धत होती. तर इथं गाळणीमध्ये मी शेंगदाणे टाकलेत, एकच शिट्टी होऊ दिली आहे, जास्त नाही. एक शिट्टी झाली की लगेच मी गॅस बंद केला आणि आता हे गाळणीमध्ये मी गाळायला ठेवून दिलेले आहेत. आणि त्यानंतर इथं कपडा घेतलाय पहा, एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता खरं तर ही मी पहिल्यांदाच पाहते अशा पद्धतीची ही रेसिपी खारे शेंगदाण्याची आणि पहिल्यांदाच करते पण. पाहू आता कशी होती काय होती. तर कपड्यावरती शेंगदाणे इथं पहा सगळं पाणी खाली गेल्याच्या नंतर मी सुकून घेते, म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये जे ओलावा असतो, मॉइश्चर असतं, ते सगळं मी काढून घेणार आहे. तर असं नवनवीन ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळत नाही कसं होतं काय होतं. ज्यावेळेस आपण करत चालतो त्यावेळेस आपल्याला कळतं केल्याच्या नंतर की हा बाबा आता मी डायरेक्ट मिठामध्ये भाजून करत असते. तर मला असं वाटलं की उकडून केल्याच्या नंतर आणखी बेटर होऊ शकतात, कारण ते दिसत पण छान होते आणि हिवाळ्यामध्ये शेंगदाणे खाल्लेलं चांगलं असते. मधल्या आदल्या वेळेमध्ये मुलांना पण थोडंसं टिफिनमध्ये थोडंसं काहीतरी स्नॅक्स द्यावंच लागतं. आमच्या ध्रुवाला तर लागतंच लागतं रोजचं काहीतरी, रोस्ट केलेले काजू म्हणा, बदाम म्हणा, फ्रूट टिफिन म्हणा. तर त्याच्यामध्ये थोडेसे हे कडक झालेले शेंगदाणे टाकले की नक्कीच मुलं आवडीने खाणार आहेत. त्यातले त्यात जिरे आणले होते, मोठं पॅकेट मिळालं नाही, मग छोटंच पॅकेट आणलं. म्हणलं चला ते बरणीमध्ये सोडून ठेवावं सगळं एकटी, छोटे छोटे पॅकेट इकडे तिकडे परत ते ठेवण्यापेक्षा इकडं पडणार तिकडं पडणार, ते एका डब्यामध्ये भरून ठेवले की टेन्शन नाही सगळंच. तर मग शेंगदाणे सुकेपर्यंत हे बाकीचे थोडेसे कामं मी करून घेतले. एक 10-15 मिनटं त्याला छान असं त्याच्या आतमधलं जे मॉइश्चर आहे ते सगळं जाऊपर्यंत मी सुकायला ठेवलेले आहेत, जेणेकरून ते छान सुकतील. कारण ओले जर राहिले तर ते छान असे कडक होणार नाहीत. तर पाहू आता काय होतात कसे होतात. पहिल्यांदाच रेसिपी ट्राय केलेली आहे आणि कुठलीही गोष्ट आपल्याला ट्राय केल्याशिवाय तर अजिबात समजत नाही, कारण मग ट्राय केल्यानंतर एक अनुभव येतात, आपल्या चुका कळतात, नेमकं काय कसं, म्हणजे एक कुठलीही गोष्ट आपण हे केल्याच्या नंतर आपल्याला अनुभव येतात त्या गोष्टीबद्दल. तर म्हटलं चला करून पाहावं. जसं की मी अगोदर करते ते तर एकदम छानच होतात, पण म्हणलं ह्या पद्धतीने सुद्धा आपण ट्राय करून पाहावं. तर इथं पहा शेंगदाणे अशा पद्धतीने छान असे कोरडे झालेले आहेत पहा. तरी कपड्याने मी थोडेसे असे पुसून घेणार आहे. सगळं मॉइश्चर पहा ओलं सगळं थोडंसं खाली झालेलं आहे. एकदम हाताला वगैरे असं हे केल्याच्या नंतर पाणी वगैरे असं लागत नाही आहे पहा. खरं तर ह्याला आहे ना मोठे मोठे जे शेंगदाणे असतात ना असे, याच्यापेक्षा पहा एक मोठी साईज येते आणि थोडेसे लाल असतात, तर ते घेतले तर छानच. पण आता नव्हते घरामध्ये, तर म्हटलं चला हेच ट्राय करून पाहावं. तर इथं मी चांगले 1 किलोला थोडेसे कमी आहेत तर तेवढे टाकले होते कुकरमध्ये शिट्टी व्हायला, कारण मुलांना सगळ्यांनाच आवडतात. मधल्या आदल्या वेळेत TV समोर बसू बसू ध्रुव आणि रुद्रचं खायचं काम चाललेलं असतं. तर म्हटलं मग थोडेसे जास्त बनवा, पण अगोदर म्हटलं एवढे बनवून पाहते, त्याच्यानंतर जर छान जर झाले तर मग अजून परत बनवता येतील. म्हणलं एक कटीच नको अजून खूपच जास्त बनवायला. एवढे बनले छान चांगले की मग परत एकदा आठवड्यातून 2-2 किलो जरी 1-1 किलो जरी बनवून ठेवले बरणीमध्ये तरी पण मग म्हणलं छान होतील. म्हणजे एकदा बनले चांगले की मग बनवायला पण काही वाटणार नाही. नाहीतर अगोदर स्टार्टिंगला खूप सारे बनवले आणि नाही बनले तर मग ते हे होऊन जातं. म्हणून म्हणलं चला परत एवढे संपले की परत बनवता येतील. तर इथं पहा मोठी कढई घेतलेली मी एक जाड मस्त स्टीलची, आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी आता मीठ भरपूर प्रमाणात, कारण मला हे मिठामध्ये भाजायचे आहेत. जसं की मी म्हटलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेले आहेत, त्याच्यात फक्त मी उकडले नव्हते, बाकी ॲज it is शेंगदाणे फक्त मिठामध्ये भाजले होते. त्याच्यामध्ये चांगलं मी आता एक पॅकेट मीठ पूर्ण सोडते. आता काही ताईंना वाटेल की हे एवढं मीठ परत नंतर याचा उपयोग होईल का नाही, तर हो याचा उपयोग होतो, खायला नाही होणार कारण हे मीठ आता जळणार आहे. आपल्याला परत जर काजू बदाम किंवा मग शेंगदाणे काही फ्राय किंवा मग आपण केक बनवतो खाली बेसला मीठ टाकून, तर तिथं ह्या मिठाचा उपयोग आपल्याला होणार आहे. त्याच्यामुळे हे मीठ वारंवार कितीही वेळा रियूज आपण म्हणजे करू शकतो, वारंवार वापरू शकतो. कुठलाही पदार्थ जर आपल्याला असा मिठातला भाजायचा असला तर मीठ चांगलं मी गरम होऊ देणार आहे आणि गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे शेंगदाणे मी सगळे भाजायला टाकणार आहे. तर आता इथं माझ्याकडनं थोडेसे जास्त पडले, परत काढून घेते वरच्यावर मी, कारण मग प्रमाण जर शेंगदाण्याचं जास्त झालं तर ते व्यवस्थित असे भाजणार नाहीत चांगले, तर म्हणून परत थोडेसे मी काढून घेते. तर आता याला बारीक गॅसवरती मी मिठामध्ये चांगले मधनं आधनं हलवत छान असे भाजून घेणार आहे. आता स्टार्टिंगला याच्यावरती मीठ जास्त जरी दिसत असलं तर जसे जसे शेंगदाणे हे भाजतात जसं तसं याच्यातलं मॉइश्चर कमी होईल तसं तसं मीठ हे सुटलं जाणार आहे, म्हणजे एकदम कोरडे होणार आहे ते. तर मग आता याला वेळ लागणार आहे हे भाजायला बरं का, पण आता चला करावं म्हटलं. आता पहा आपलं जुन्या आई आजी मावशी कसे शेंगदाणे खारे करायचे. एक घोटभर पाण्यामध्ये मीठ टाकायचं, शेंगदाणे बारीक गॅसवरती मस्त असे खरपूस भाजायचे आणि ते मिठाचं पाणी त्या तव्यावर ओतायचं सगळीकडनं. शेंगदाणे मस्त हलवून घ्यायचे, बारीक गॅसवरती छान असे भाजू द्यायचे, ते पण एकदम मस्त क्रिस्पी होतात. म्हणजे जुन्या पद्धती ह्या मी पाहिलेले, उपवास असला की आईला आजीला किंवा मग घरातल्या मोठ्या माणसांना ह्या अशा पद्धतीचे खारे शेंगदाणे बनवताना मी पाहिलेले आहे.
डायरेक्ट मिठाच्या पाण्यामध्ये, थोड्याशा गोडभर पाण्यामध्ये भाजून घेताना. पण आता काय, वेगळ्या वेगळ्या पद्धतींनी छान अशा रेसिपीज यूट्यूबवर येतात. आता यूट्यूब म्हणा, इन्स्टा म्हणा किंवा फेसबुक म्हणा, एक छान असं माध्यम झालेलं आहे. पूर्वी पहा सखीचे वगैरे ते छोटे छोटे पुस्तकं यायचे पेपरमध्ये. मी तर ते पुस्तकं ज्याच्या घरी पेपर यायचे ना त्यांच्याकडनं ते पुस्तकं मी आवर्जून मागून घ्यायचे. मग त्या ज्या रेसिपी आवडेल त्या मी वहीमध्ये लिहून काढायचे. किंवा मग खवय्ये किंवा असे बरेचसे पहा दूरदर्शन चॅनलवरती त्यावेळेस हप्त्यातनं एकदा म्हणा असे हे लागायचे पहा, शो लागायचे. तिथे छान अशा रेसिपी दाखवल्या जायच्या. मग त्या रेसिपी पाहून त्या नोट डाऊन करून करून घेणे वहीमध्ये. म्हणजे पहिल्यापासून असं काही ना काही बनवायची आवड होती, त्यामुळे असं पाहायला पण आवडायचं. किंवा पेपरमध्ये काही एखादी छान अशी रेसिपी आली तर मग तीसुद्धा लिहून घ्यायची एका वहीमध्ये. एक म्हणजे मी एक वहीच केलेली होती. आणि लहानपणापासून ह्या अशा वेगळ्या वेगळ्या रेसिपी ट्राय करायची खूप आवड होती स्वयंपाकात. म्हणजे असं नवनवीन बरं का, रोजचं नाही. रोजच्या भाज्या बनवायला कधी आवडत नव्हत्या. कुठं काजू कतली, म्हणजे मी सातवी किंवा आठवीला असून त्यावेळेस मी काजू कतली बनवली होती पेपरमध्ये वाचून. पेपरमध्ये असाच पेपर आला आणि त्याच्यामध्ये काजू कतलीची रेसिपी लिहिलेली होती. तर मी आता त्यावेळेस काही एवढी अशी परिस्थिती नव्हती की घरात काजूच असायचे, मिल्क पावडरच असायची. मग मम्मीकडनं रडून रडून पैसे घेऊन पावशेर काजू घेऊन आले, मिल्क पावडर घेऊन आले आणि त्याची ती रेसिपी बनवली. तर घरात इतकी सगळ्यांना काजू कतली मस्त आवडली होती. आता काय आहे की ह्या यूट्यूबच्या आणि याच्या माध्यमातून इतकं आपल्याला सोपं झालेलं आहे नवनवीन गोष्टी शिकायचं, कुणाला काही विचारावं लागत नाही. पूर्वी आपल्याला काही बनवायचं म्हणलं, कुणी काही बनवलं आपल्याला आवडलं की आपल्याला ते विचारावं लागायचं आणि समोरचं माणूस जर मन मोकळं असलं तर ते सगळं काही खरं सांगून टाकायचं. पण एखादं जर नसलंच तर माझ्या तरी बाबतीत असं झालेलं आहे की एखादी गोष्ट म्हणजे कुणाची मला आवडली आणि मी विचारली तर ते सांगताना अर्धवट नॉलेज देणार आणि मग आपण बनवून बनवून पाहणार तर मग ते आपलं बिघडणार, आपलंच अर्धवट हे होणार, नुकसान होणार. तर अशा गोष्टी पूर्वी घडायच्या, पण आता तसं नाही आहे. एकदम यूट्यूबवरती रिअरली सत्याने एकदम जी गोष्ट आहे ती सांगितली जाते रेसिपीजमध्ये सुद्धा. आणि खूप काही असे चॅनल आहेत खरंच, म्हणजे आता नामांकित मोठमोठे जसे सरिताताईंचं आहे, मधुराताईंचं आहे, हिंदीमध्ये पण भरपूर असे चॅनल आहेत की त्यांना बऱ्याच ताई फॉलो करतात पहा, त्यांचे व्हिडिओज पाहतात आणि अचूक प्रमाणात त्यांचे व्हिडिओज यूट्यूबवरती रेसिपीज अपलोड केलेल्या असतात. त्याचा आपल्याला सगळ्यांनाच नक्कीच फायदा होतो. नवीन लग्न झालेल्या मुली ज्या असतात त्यांच्यासाठी तर एकदम मस्त. आजकाल ज्या मुलींनी कधी स्वयंपाक केले नाही त्यासुद्धा लग्न झाल्याच्या नंतर किती छान छान असा स्वयंपाक रेसिपीज बनवतात. हे सगळं पाहून आणि हे सगळं शक्य झालेलं आहे पहा यूट्यूबमुळं, इंस्टाग्राममुळं आणि फेसबुकमुळं. रेसिपी आपण शक्यतो पाहतो पहा यूट्यूबवरतीच. तर असे ठराविक जे चॅनल आहेत तर त्यांचं खरंच म्हणजे मानलं पाहिजे. कशीही रेसिपी त्यांची पाहून जर ट्राय केली ना तर ती भारीच होती. आता ही मी एका दुसऱ्या चॅनलचं मला आलं होतं सहज, म्हटलं पाहावं तरी काय आहे की एका शेट्टीत शेंगदाणे काय प्रकार आहे हा, म्हणून म्हटलं करून पाहावं. तर खरं सांगू का ताईंनो, आता हे मी मस्त केला कुटाणा एवढा 1-1.5 तास हे होऊन, पण माझ्या अजिबात व्यवस्थित जसे मी मिठामध्ये भाजते ना तसे नाही झाले बरं का.
थोडेसे मला असं ते जेवढे क्रिस्पी पाहिजे तेवढे झाले नाही. म्हटलं करून पाहिल्याशिवाय खरंच कळणार नाही. आणि ते जेवढे दाखवले होते, काही काही चॅनलमध्ये असतं की दाखवतात एक रेसिपीच्या ह्याच्यात आणि होतं एक, पण दाखवतात वेगळं, असं पण असतं. पण काही चॅनल खरंच खूप चांगले आहेत की ज्यांना मी आत्तापर्यंत त्यांच्या रेसिपी ट्राय केल्यात ना की त्या भारीच झालेल्या आहेत एकदम मस्त. पण शेंगदाणे माझ्याकडनं मला आज म्हणावं असे झाले नाही, जेवढे पाहिजे तेवढे क्रिस्पी आणि कडक झालेले नाही आहेत. मग माहिती नाही माझ्याकडनं काही चुका झाल्या की काय झालं की काय कसं, पण आत्तापर्यंत अशा काही रेसिपी मी नवीन ट्राय केल्याच्या नंतर अशा चुका शक्यतो होत नाहीत, कारण आपल्याला पण थोडासा अनुभव असतो स्वयंपाकाचा. पण चला शेंगदाणे आज थोडीशी मी नाराज झाले की माझ्याकडनं किचनमधली पहिली रेसिपी आज हुकली, नवीन मी ट्राय केलेली. पण चला असो, ट्राय केल्याशिवाय आपल्याला सुद्धा कळत नाहीत काही गोष्टी.
आत्याबाई पाणी देतात काय? सकाळ सकाळ पदर कामराला खोसून कांद्याला पाणी द्यायचं काम चाललंय बघा मस्त सकाळी सकाळी इथं गावाला. ए कांदे का गावी तुम्ही इथं कांदे इथून पुढे आहेत. अयो कांदे होते ना तुम्ही इथं कांदे लावलेत मनीष ताई. कमून कांदे काढले एवढ्या लवकर? हा तुम्ही बोलवलं होतं पण कांदे तर आत्ता तुम्ही लावले होते मनीष ताई, आपण व्हिडिओ पण घेतला होता. 4 महिने झाले मनीष ताई त्या गोष्टीला.
हा 4 महिने झाले ते, पण कांदा जमलाच नाही, लई वातावरण नव्हतं चांगलं आणि मग कांदे मोडे लगेच गहू दिला पेरून.
अयो हा अगं बाई, मी म्हणते याच्यात कांद्यालाच अजून पाणी द्यायचं काम चाललंय.
हा मी ते कोथंबीर आहे काय, मी ते गहू आहे. अगो बा दुसरंच निघलंय ते, तिसरंच निघलंय. तू कांदे म्हणली, मी गहू म्हणते आणि मालकी तर डायरेक्ट मी ती कोथंबीरच म्हणली.
खळा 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 पाणी चाललंय बघा ना मस्त.
हा
अशा पाटाच्या याला मस्त रील शूट करायला भारी पाणी. किती वाजेपर्यंत पाणी चालू आहे आत्या?
मस्त लय भारी.
4 वाजता चालू आहे का? मग आलेच मी थोड्या वेळाने.
अख्खं वावर, अख्खं वावर भिजवायचं हे.
नक्की 4 वाजता चालू आहे ना कंटिन्यू पाणी? बर बर, भारी काम होईल मग.
जवळ लाईट वर.